काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणा पावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. पहाटेचे पाच वाजले तरी समर्थांची आणि वेणाची वेदांताची चर्चा प्रश्नोत्तरे अखंड चालूच होती. पहाटे अंबाबाईच्या मंदिराची सनई अन चौघडा वाजू लागला तेव्हा वेणा एकदम भानावर आली. पहाट झाली या कल्पनेने ती कावरीबावरी झाली. समर्थांना साष्टांग नमस्कार घालून ती त्यांच्या तंबूतून बाहेर पडली. एवढा वेळ तिच्या पाळतीवर असलेले सारे निंदक तिला बाहेर पडलेली पाहताच तातडीने तिच्यापुढे निघाले व तिच्याच घरी जाण्याचे त्यांनी ठरविले. वेणा अंबाबाईच्या पायरीपर्यंत आली तोच कल्याणस्वामी पुढे येऊन तिला म्हणाले, समर्थांचे ऐसे म्हणणे आहे की आपण काकड आरती पाहून मग जावे. गुरु आज्ञाप्रमाण पुढे काय बोलणार? ती मुकाट्याने मंदिरात गेली. जगदंबेच्या मूर्तीचे तिने एवढ्या जवळून प्रथमच दर्शन घेतले. जगदंबेची प्रार्थना करताना तिचे लक्ष सर्वस्वी घरीच लागले होते. मात्र तिच्या जीवनाच्या पानात काय वाढून ठेवले असणार याची तिला कल्पना पण नव्हती. काकड आरती झाली. वेणाने प्रसाद घेतला. क्षितिजापार लपलेला सूर्य डोके वर करू पाहत होता. त्याचे तांबूस दूत त्याने पुढे पाठविले पण होते. वेणा झपाझप पावले टाकीत घराची वाट वहिवाटत होती. घरी परतण्याचा तिच्या जीवनातला तो शेवटचा प्रसंग असेल याची तिला कल्पना नव्हती. समर्थांनी मीराबाईंचे आख्यान लावले होते. मीराबाईच्या भक्तीच्या धुंदीतच ती वाट कापीत होती. हरी मै तो दर्द दिवानी मेरा दर्द न जाये कोय हा अभंग ती मनातल्या मनात गुणगुणत होती. चाफळला कायमचे राहायला येऊ का? हा प्रश्न तिच्या मनीच राहून गेला होता. समर्थांना हे विचारण्याचे धाडस झाले नाही याची तिला चुटपुट लागून राहिली होती. अशा मनस्थितीतच वेणाने वाड्यात पाऊल टाकले. मात्र अन.
अन पाहते तो समोर वडील अन आई कपाळाला हात लावून बसलेले. भोवताली आठदहा ग्रामस्थ मंडळी. त्यातले दोघे तिघे वाड्यातले. वेणाने खाली मान घातली. सारी माणसे अशा तऱ्हेने उभी होती की तिने घरात जाऊच नये. ती जागीच थांबली. पाहिलंत गोपजीपंत? इतके दिवस कीर्तन झाल्यावर बुवांशी फक्त गप्पाटप्पा होत. आता स्वामींच्या तंबूत मुक्काम होऊ लागलेत बाईसाहेबांचे. कुत्सितपणे एकजण म्हणाला. मी एकटी नव्हते. उद्धव, कल्याण, दिवाकर सारे सारे होते तिथे. करारीपणे वेणा म्हणाली. वेणाच्या पावित्र्याबद्दल, शुद्धतेबद्दल गोपजीपंतांना व राधिकाबाईंना लेशमात्र संदेह नव्हता, पण आज कोंडीत पकडावे तसे ते सापडले होते. त्यांच्याजवळ बोलायला शब्दच नव्हते. ऐकलत पोरीचं उत्तर? काय उद्धटपणा भरलाय अंगात! ही पोर जर अशी वागू लागली तर वाड्यातल्या सगळ्या पोरी बिघडतील. नीतीची काही चाड तरी आहे का पोरीला? दुसरे गृहस्थ म्हणाले. मीराबाईंची जशी श्रीकृष्णावर भक्ती होती तशी माझी रामावर अन समर्थांवर निष्ठा आहे. मी शुद्ध आहे, मी पवित्र आहे. करारी वेणा अत्यंत स्वाभिमानाने म्हणाली. स्वतःला मीरा समजतेय मेली. मीराने विषाचा प्याला पिऊन दाखवला होता. आहेत का तेवढे सामर्थ्य तुझ्यात? अवघ्या स्त्रीजातीला तू कलंक लावतेस अन मारे मीराचा साज चढवतेस. एक बाई संतापून म्हणाली. वेणा पुन्हा म्हणाली, माझी अशी दृढ श्रद्धा आहे की तुम्ही विष दिलेत तर ते पिऊनही ती मरणार नाही. सीतेने ज्याप्रमाणे अग्निदिव्य केले तशी परीक्षा देण्याची माझी मानसिक तयारी आहे. राधिकाबाई एकदम हंबरडा फोडून रडू लागल्या व धावत देवघरात निघून गेल्या. गोपजीपंत शांत होते. जणू खरोखरीच त्यांनी काळजावर दगड ठेवला होता. आई, असे रागावू नका. अशा शिव्यापण देऊ नका. तुम्हाला खरोखरच कसोटी घ्यावयाची असेल तर खुशाल विष आणा. मी ते आनंदाने प्राशन करील. वेणाने पुन्हा एकदा नम्रपणे निवेदन केले. हळूहळू चर्चेला विपरीत वळण लागले. होय नाही करीत अखेर जिद्दीला पेटलेल्या काही माणसांनी वेणाला विषप्रयोग करायचेच असे ठरवले. आता गोपजीपंतांचे डोळेपण पाण्याने भरले. दहा पंधरा मिनिटे वाडा शांत होता, स्तब्ध होता. जणू ती वादळापूर्वीची शांतता होती. थोड्याच वेळात एका पितळी पेल्यामध्ये विष आणले गेले व तो पेला वेणाबाईच्या पुढे ठेवण्यात आला. बहु नाम या रामनामी तुळेना, अभाग्या नरा पामरा हे कळेना. विषा औषधा घेतले पार्वतीशे, जीवा मानवा किंकरा कोण पुसे. सश्रद्ध अंतःकरणाने वेणाने दोन्ही हात जोडले, डोळे मिटले. वरील श्लोक म्हणून तिने सद्गुरू समर्थांच्या चरणी लोकसाक्ष प्रार्थना केली. समर्था, मी सीतेसारखी पवित्र नसेन तर हे विष या अपवित्र देहास नष्ट करू देत, अन मी सीतेसारखी पवित्र असेन तर मग हे विष मला अमृत ठरू देत. माझी अशी दृढ श्रद्धा आहे की हे विष मला अमृत ठरेल. त्या निमित्ताने रामनामाची अन माझ्या गुरुदेवांची थोरवी समाजसाक्ष सिद्ध होईल. जय जय रघुवीर समर्थ. असे म्हणून वेणाने तो विषाचा प्याला हातात घेऊन प्राशन केला. ती मोठ्याने प्रार्थना करत होती तेव्हा काहींची अंतःकरणे करपली. जे पापभीरू होते ते मनातून घाबरून गेले होते. त्यांना छातीत धस्स झाले होते. जे कमालीचे बेडर होते त्यांना तिची ही प्रार्थना वगैरे सारे ढोंग वाटत होते व थोड्याच वेळात विष आपले कार्य सुरू करेल असे वाटत होते. हे सारे खरे असले तरी तिने श्लोक म्हणायला सुरुवात केल्यापासून प्रार्थनोत्तर विषप्राशन करेपर्यंत सर्वत्र भीषण शांतता पसरली होती. ती शांतता सुखावह नव्हती, त्यात जिज्ञासा होती, पण ती जिज्ञासा भीतिग्रस्त करून टाकणारी होती. एकटी वेणाबाई वगळता सारे जण भयकंपित झाले होते. जणू प्रत्येकाला त्याची शिक्षा भोगावी लागणार होती. वेणीचे काय होणार? माझी वेणा! असे म्हणत राधिकाबाईंनी गोपजीपंतांच्या खांद्यावर डोके टेकवले व त्या ओक्साबोक्शी रडू लागल्या. थोडासा संदेह पण बराचसा आत्मविश्वास यांनी युक्त अशा संमिश्र स्वरात गोपजीपंत बोलू लागले. रडू नकोस, सारे ठीक होईल. मसऊरच्या रामनवमी उत्सवातील प्रसंग ऐकलास ना तू? काय झाले विहिरीत पडलेल्या अंबाजीचे? अंबाजीचा कल्याण झाला. वेणीचे पण कल्याणच होईल. वेणाबाईंचे सारे विरोधक मात्र एकदम गप्प होते. कारण विष प्राशन करून बराच वेळ झाला पण वेणा प्रसन्न, शांत व तेजस्वी दिसत होती. विष पिताच अर्ध्या तासात वेणा काळीठिक्कर पडेल असे सर्वांना वाटत होते. पण विष घेऊन तीन चार तास झाले तरी वेणा पूर्ववत. त्यामुळे निंदकांचेच चेहरे काळवंडायला सुरुवात झाली. वेणाबाई मरण पावल्यास त्याचे खापर आपल्या माथी नको म्हणून एकदोन जणांनी विष उतरवणाऱ्या मांत्रिकाशीही संधान साधले होते. पण ज्या रामनामाने वेणाचे जीवन धन्य झाले होते ते रामनाम सर्व मांत्रिकाचे मांत्रिकाप्रमाणे प्रभावी होते. त्यामुळे वेणा उत्तरोत्तर उजळच भासू लागली. निंदक सलज्ज झाले होते. सर्वांनी खाली माना घातल्या होत्या. प्रथम क्षमा कुणी मागायची, कुणी वेणाबाईच्या चरणाजवळ आधी लोळण घ्यायची असा अपराधी विचार जणू त्यांच्या मनात रेंगाळत होता.
माध्यान्हीचा सूर्य त्या सर्वांचीही केविलवाणी स्थिती पाहात होता. सर्वांचे सभ्यतेचे मुखवटे त्या उन्हात दग्ध होऊन गेले होते. देवघरात जोराने नामघोष करणाऱ्या राधिकाबाई अन गोपजीपंत यांचे चेहरे आनंदाने पुलकित झाले होते. पण तेही मुद्दाम शांत होते. देशपांड्यांच्या वाड्यातले ते कारस्थानांचे मौन भंग व्हावे म्हणून जणू नियतीने योजना केली होती ती समर्थांचीच. असो. साधकहो, आजची शेवटची भिक्षा तुमच्या दारी, असे समर्थ परमपूज्य वेणास्वामींच्या आईवडिलांना म्हणाले. त्यांनी भिक्षेत काय मागितले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.